पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
चला पाहूया निर्गम अध्याय 3 वचन 14. बघा देवाने कसं स्पष्टीकरण दिलं जेव्हा मोशेने त्याच्याकडे उत्तराची मागणी केली. निर्गम 3:13 मध्ये मोशे म्हणाला, पहा मला तुमच्या पूर्वजांच्या देवाने तुम्हाकडे पाठवले आहे असे मी इस्रायल वंशजांकडे जाऊन सांगितले असता त्याचे नाव काय आहे असे ते मला विचारतील. तेव्हा देव मोशेला म्हणाला, जो मी आहे तो मी आहे, आणि जो मी होतो आणि जो मी आहे आणि जो मी असणार. <laughs> मोशेला तर काहीच माहीत नव्हतं. मला ठाऊक नाही, पण मोशे उत्तेजित असावा कारण त्याने देवाचा आवाज ऐकला होता. तुम्हाला तो संदेश आवडतो का ज्यात असं म्हटलंय की हो मी तुला सांगतो की योग्य समयी देव तुझ्या जीवनात प्रकट होईल? आणि मग आपण इतके उत्तेजित होतो की आपण विचार करतो वेगवेगळ्या लोकांकडून ते 10 शब्द आल्यानंतर अजूनही मला देवाविषयी काहीच माहीत नाही, पण हे लोक तर भाकीत करून बसले. तर ती योग्य वेळ कोणती जेव्हा देव चांगला असतो तेव्हाची, आणि नेमलेली वेळ कोणती जेव्हा देव कृपाळू आणि तत्पर असतो? हे स्पष्टीकरण कुठल्या प्रकारातलं आपण समजावं? जो मी आहे तो मी आहे, जो मी असणार तो मी असणार, जे मला करायचंय ते मी करणार. त्यांना फक्त सांगा की मी आहे, याने मला पाठवलंय. आत्ता रोमकरास 9 पहा. देव महान देव आहे, एक अद्भुत देव. आपल्या मनात पुष्कळ प्रश्नांचं काहूर माजू शकतं, पण त्याला एवढंच ऐकायचं असतं, माझा विश्वास आहे. हे मानवा, देवाला उलटून बोलणारा तू कोण? घडलेली वस्तू आपल्या घडविणाऱ्याला असे म्हणेल का की तू मला असे का केले आहेस? आणि कुंभाराला मातीवर पूर्ण अधिकार नाही का? माझी कंबर इतकी मोठी काय? माझा आवाज असा इतका घोगरा काय? मी इतकी उंच का आहे? मी इतकी बुटकी का आहे? माझी पावलं इतकी मोठी का आहेत? <laughs> मी गाऊ का शकत नाही? अशा बऱ्याच गोष्टींचा पिंगा आपल्या डोक्यात घोळत असतो ज्याचं उत्तर नसतं. बघा, जेव्हा देव आवाजाची वाटणी करत असेल तेव्हा मी चुकीच्या रांगेत होते बहुतेक. बघा, जेव्हा देव देणग्या देतो तेव्हा आपण चुकीच्या रांगेत असू असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही आता अवाक झाला असाल, पण एक सांगू, त्याने तुम्हाला तुमच्या आईच्या उदरात स्वतःच्या हाताने घडवलंय. तुमच्या बाबतीत एकही गोष्ट अपघाताने नाही. देवाला अभिमान वाटणार नाही अशी एकही गोष्ट तुमच्यात नाही. देवाच्या दृष्टीने सुंदर नसलेली एकही गोष्ट तुमच्यात नाही.
आमेन. आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीसारखे दिसत नाही म्हणून याचा अर्थ असा नाही तुमच्यात काहीतरी उणं आहे. तेव्हा असं बोलणं थांबवा, तू मला असं का केलंस, तू मला हे असं व्यक्तिमत्व का दिलंस? ज्यांना कधीच काही चिंता नसते अशा गोड लोकांसारखं तू मला का नाही केलंस सांग. मी डेव्हकडे पाहायचं आणि म्हणायचे, माझ्या देवा, आपल्या सगळ्या चिंता प्रभूवर टाकता येऊ शकणं आणि काहीही चिंता न करणं, यासाठी माझ्या व्यक्तिमत्वातच काही बदल व्हायला हवाय का? पण नाही, मी त्या छताला लोंबकळणाऱ्या झुंबरासारखी सगळ्या गोष्टींची शहानिशा करत बसायचे. डेव्ह दुसऱ्या खोलीत मुलांबरोबर खेळत आपल्या जीवनाचा आनंद लुटायचा. तो मॉलमध्ये सामानाच्या गाडीतून मुलांना मस्तपैकी फिरवायचा आणि किराणा मालाची खरेदी करता करता माझी सहनशक्ती संपायची. मला खरंच किती आवडायचं म्हणून सांगू त्याचं मस्तीखोर खेळकर व्यक्तिमत्व. पण नाही, मला आमच्या पालकांची ती गोड छोटीशी बायको किती किती आवडायची. तिला दयेची देणगी सुद्धा होती. ओ ओ <laughs> आणि माझा मात्र नेहमी तिच्याकडे पाहून हे सगळं मी करायचं असं मला म्हणायचं नाही अजिबात. पण ती लोकांचं अगदी असं ऐकायचं की आणखी सांगा, ओ, ती त्यांच्याबरोबर रडायची आणि मी मात्र याचा मतितार्थ सांगता का मला जरा? सांगा, तुम्हाला कधी इतरांसारखं व्हावंसं वाटलं का? मला व्हावंसं वाटलं माझ्या चलाख शेजाऱ्यासारखं. ती सगळं काही करू शकायची. ती घरच्यांचे कपडे शिवायची, तिचा बगीचा होता, गवत कापलेलं असायचं. मला ते मूर्ख यंत्र चालूही करता येत नव्हतं. मी डेव्हसाठी हाफ पॅन्ट शिवायचा प्रयत्न केला, शिवून झाल्यावर लक्षात आलं खिसे पॅन्टच्या खाली लोंबतायत. मी खोटं बोलत नाहीये, त्या पॅन्ट एवढ्या होत्या आणि खिसे एवढे होते खाली. मग मी टोमॅटो पिकवण्याचा उद्योग केला. टोमॅटो लागलेही होते, पण एका रात्रीत काळे किडे आले, त्यांनी ते खाऊन टाकले. दुसऱ्या दिवशी आम्ही ते काढून पिकायला ठेवणार होतो. मी पिकवण्याचं साहित्यही तयार ठेवलं होतं. मला त्या टोमॅटोचा राग आला, बगीचाचा आला, पिकवण्याच्या साधनांचा आला. माझं पाचारण होतं सैतानाला हकलून लावा यावर संदेश देणं. आणि मी एक सामान्य स्त्री बनू पाहत होते. गोड आवाज असलेली, दयेची देणगी आणि टोमॅटोची बाग असलेली. <laughs> मग मी देवाला विचारणं थांबवलं, तू मला असं का केलंस? आणि जशी मी आहे तसंच स्वीकारण्याचा मी निर्णय घेतला. तुम्हीही देवाला विचारणं थांबवा की तू मला असं का केलंस, आणि स्वतःला आवडून घ्यायला शिका. <laughs> त्या किड्यांनी माझ्या शेजारणीचे टोमॅटो खाल्ले नव्हते म्हणून मी वैतागले होते. बघा, तिच्यापेक्षा माझा विश्वास मोठा आहे असं मला वाटत होतं. मी त्यासाठी प्रार्थना केली होती. माझे टोमॅटोज. आणि मी देवाला म्हटलं की देवा, किड्यांनी माझेच टोमॅटोज का खाल्ले, त्या बाईचे टोमॅटो का नाही खाल्ले? मला तिचे टोमॅटो मिळणार नव्हते. <laughs> देव म्हणाला, मी तुला टोमॅटो उगव असं सांगितलं नव्हतं, त्यामुळे तुझ्या टोमॅटोचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी नाही. तू तिच्या टोमॅटोजकडे बघू नकोस, तुला ज्यासाठी पाचारण आहे ते कर. इतरांसारखी बनण्याचा व्यर्थ प्रयत्न थांबव तू. चला आता देवाचा गौरव करा. मला आनंद वाटतो की देवाला विविधता आवडते. चला आता बघूया वचन 20. तर हे मानवा, देवाला उलटून बोलणारा तू कोण? घडलेली वस्तू तू मला असे का केलेस असे आपल्या घडवणाऱ्याला म्हणेल काय? किंवा एकाच गोळ्याचे एक पात्र उत्तम कामासाठी आणि एक हलक्या कामासाठी करावे असा कुंभाराला मातीवर अधिकार नाही काय? आपला क्रोध दर्शवावा आणि आपले सामर्थ्य व्यक्त करावे असे देवाच्या मनात असले तर? एक उदाहरण सांगते. इथे माझ्याकडे 2 ग्लास आहेत. हे माझे ग्लास आहेत. त्यातल्या एकामध्ये पाणी आहे, दुसरा रिकामा आहे. आता जर रिकामा ग्लास असं म्हणाला मी चिडलोय कारण माझ्यामध्ये काहीही ठेवण्यात आलेलं नाही, त्या दुसऱ्या ग्लाससारखं माझ्यामध्ये काहीतरी असावं असं मला वाटतं. कल्पना करा जर तो दुसरा ग्लास बोलू लागला आणि असं काही बोलला तर मी काय म्हणेन? तू माझा ग्लास आहेस आणि शेल्फवर जसा तू आहेस तसंच राहण्यात समाधान मान तू, आणि जेव्हा मला तुझ्यामध्ये काही टाकावंसं वाटेल तेव्हा मी ते तुझ्यामध्ये जरूर टाकीन, तोपर्यंत तू गप्प राहा. आज तुम्ही यातून एक संदेश घ्यायची गरज आहे. इतरांसोबत स्वतःची तुलना करणं थांबवा आणि सुखी होण्याचा निर्णय घ्या. जसे आहात तसे समाधानी राहा आणि सुखी व्हा. देव फक्त काही लोकांनाच का उपयोगात आणत असतो? अरे बाप रे, काही विचित्र प्रकारच्या लोकांनाही देव उपयोगात आणतो. त्यात मी सुद्धा आहे. बघा, ही गोष्ट मी सहसा करत नाही, पण मागच्याच आठवड्यात मी देवासोबत वार्तालाप केला. मी त्याला म्हटलं, ठीक आहे देवा, इथे मला मदत कर. मला ठाऊक आहे मी कुठून आले, मला ठाऊक आहे माझ्या स्वाभाविक अवस्थेत हे कार्य करण्यासाठी मी एक अयोग्य पात्र आहे. मला खात्री आहे माझं व्यक्तिमत्व योग्य नाही, काहीच योग्य नाही. पण एक गोष्ट मी सांगते, जेव्हा देव एखाद्याला अभिषेक करून उपयोगात आणायचं ठरवतो तेव्हा सगळं काही संपतं. तो ती गोष्ट पूर्ण करतो, तो तुम्हाला कृपा पुरवतो आणि लोकांना ते आवडेल असं करतो. तो लोकांना उमगत नाही की त्यांना ती का आवडते. आणि म्हणून मी देवाला म्हटलं, ठीक आहे देवा, मीच का?
आणि मी माझ्या आत्म्यात आवाज ऐकला, हे युगाच्या आरंभापूर्वीच नेमून ठेवलं होतं. मला अजूनही काही ठाऊक नाही, पण का? कारण वेळेच्या आरंभापूर्वीच हे सर्व ठरवण्यात आलेलं आहे. देव देव आहे आणि आपण त्याच्या प्रत्येक निर्णयाशी सहमत असायला हवं आणि तो जे काही करतो त्याचा आपण विरोध करू नये. आता आपण बघूया पहिले करिंथ 1. बघा, ही माझी इच्छा आहे आणि आज मी काही लोकांसाठी प्रार्थना सुद्धा केली. म्हणजे इथे असे काही लोक आहेत ज्यांच्या जीवनात फारच दुःखद अशा घटना घडल्या आहेत, काही अशा कठीण गोष्टी घडल्या आहेत ज्यांना समजणं फार कठीण असतं आणि त्यामुळे आजही त्यांची जखम ओली आहे आणि तरीही तुम्ही प्रभूसोबत चालण्याचा प्रयत्न करताय, नाहीतर तुम्ही इथे नसता. बघा, अजूनही तुमच्या मनावर काहीतरी भार आहे ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ आहात, कारण तुम्ही सतत म्हणता मला आजही काही कळत नाहीये, हे नक्कीच योग्य नाहीये, हा तर अन्यायच आहे. एक सांगू, मी अगदी मनापासून प्रार्थना करते की प्रभू माझ्या आजच्या संदेशाद्वारे तुम्हाला जय द्यावा आणि फक्त त्यांनाच नव्हे जे आज इथे आहेत, तर त्या लाखो लोकांनाही द्यावा जे दूरदर्शनवरून हा संदेश पाहतायत. कारण कदाचित या अनुत्तरित प्रश्नांमुळेच ते प्रभूपासून दूर झाले असतील, कारण तुम्ही हे समजूच शकला नाहीत की जर देव चांगला आहे तर तुमच्या जीवनात वाईट गोष्टी कशा घडल्यात. एक सांगू का, आपला एक शत्रू सुद्धा आहे. आपला शत्रू सैतान या पृथ्वीवर अगदी जिवंत आहे आणि यामुळेच पृथ्वीवर पाप आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी घडतात ज्या घडतात, काहीही जे घडतं कधी कधी आपण त्याच्या मार्गात जातो, पण जर तुम्ही आपला विश्वास प्रभूवर ठेवला तर तो तुम्हाला त्या खाचेतून अलगदपणे बाहेर काढून तुम्हाला स्थापित करील, तुमचं नुकसान भरून देईल. इयोब कठीण प्रसंगातून गेला, त्याने आपलं कुटुंब गमावलं, तो रोगी झाला, तो कंगाल झाला, त्याचं वैभव गेलं आणि बायबल म्हणतं तो त्याच्या काळातला पृथ्वीवरचा सगळ्यात नीतिमान मनुष्य होता. पण बघा, हे काही योग्य नव्हतं. आणि मग शेवटी कोणीतरी म्हणेल का शेवटी, बघा शेवटी, पण मग शेवटी योब जो देवाला धरून राहिला, त्याने जे गमावलं होतं त्याच्या दुप्पट प्राप्त केलं आपल्या संकटाबद्दल. बघा, स्तोत्र 37 मध्ये असं म्हटलंय की दुर्जनाची जेव्हा भरभराट होते तेव्हा त्यामुळे तू जळफळू नकोस, कारण मग शेवटी कोणीतरी म्हणेल का, पण शेवटी लीन जन पृथ्वीचे वतन पावतील. चला आता वेतनाचा दिवस येतोय. आज मी लोकांसाठी प्रार्थना करणार आहे. या सभेच्या अगदी शेवटी लोकांना ख्रिस्ताचा स्वीकार करण्याची संधी देणारे मी लोकांसाठी प्रार्थना करणार आहे. त्यांनी आपल्या जीवनात एक अशी गोष्ट करावी, आपल्याला न उमगणाऱ्या गोष्टींमध्ये पडू नये. आणि बघा, आज देव माझ्या शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनात कार्य करेल आणि तुम्ही म्हणाल, देव माझ्या प्रश्नांपेक्षा मोठा आहे.
आणि मी त्याच्यावर दृढ विश्वास ठेवीन, कारण जाणून घेण्यासाठी नव्हे तर एवढ्याचसाठी की त्याला अशक्य अशी एकही गोष्ट नाही, तो हाताळू शकत नाही अशीही नाही. मी माझ्या जीवनात अशा टप्प्यावर आले की मला देवाला का हा प्रश्न विचारायची आणि त्याच्याकडून उत्तर मिळवायची लाज वाटली. तो देव आहे आणि मला वाटतं आपण असं करू नये. उलट आपण म्हणायला हवं, प्रभू तू देव आहेस, तू अद्भुत आहेस, तू मला प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं अशी अपेक्षा माझी नाही. मी तुझ्या स्पष्टीकरणाने नव्हे तर तुझ्या अभिवचनांनीच जगेन. कोणी माझ्याशी सहमत आहे का? पहिले करिंथ अध्याय 1 वचन 27, देव त्याच्या लोकांना उपयोगात का आणतो? तरी ज्ञानवंतास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बल ते निवडले. हे बघा, जाणीवपूर्वक निवडले. जाणीवपूर्वक त्याने जगातील जे हीन दीन, जे धिक्कारलेले व जे शून्यवत अशांना देवाने याकरिता निवडले की जे आहे ते त्याने रद्द करावे, म्हणजे देवासमोर कोणाही मनुष्याने अभिमान बाळगू नये. तर बघा, ज्या लोकांचा उपयोग देव कधी करेल असं आपल्याला वाटत नाही, त्याच लोकांना देव बहुतेक वेळा उपयोगात आणतो. याचं कारण की ते लोक नेहमी आपल्या मुखावर उपडे पडून म्हणतात की हे देवा धन्यवाद, देवा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला माहीत नसेल, दिवसातून अनेकदा मी म्हणायचे, देवा मदत कर, देवा मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर. कित्येकदा मला वाटायचं मी एक मनोरुग्ण आहे, देवा मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर. आणि मग राहिलेल्या दिवशी म्हणायचे, देवा धन्यवाद, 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 धन्यवाद. हे माझं देवाबरोबरचं मुख्य संभाषण होतं. देवा मदत कर, मदत कर, देवा मदत कर, मदत कर, देवा धन्यवाद, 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 मदत कर, मदत कर, देवा धन्यवाद, धन्यवाद. याने काम होतं. तुटलंच नाही तर जोडायचं कशाला? आमेन. मी खूप धार्मिक आहे असं मला वाटत नाही, पण प्रभूला ठाऊक आहे की मी त्याच्याशिवाय काहीच नाहीये. आणि फार खडतर मार्गाने मी हे शिकले की वर जाणारा रस्ता खालीही येत असतोच आणि खाली येण्याचा त्याचा वेग वर जाण्याच्या वेगापेक्षा दुप्पट असतो. इथपर्यंत यायला मला फार वेळ लागला, पण मला तुम्हाला सांगायचंय, मी माझं नातं देवासोबत नीट ठेवलं नाही तर तो एका दिवसात माझ्या सेवेखालून जमीन ओढून घेऊ शकतो आणि हे सगळं संपेल. देव देव आहे, असं काही नाही जे तो करू शकत नाही. तर आपण त्याला त्याचं योग्य स्थान देऊया. आपण त्याला आपल्या हृदयाच्या राजासनावर बसवायला हवं, जे त्याचंच आहे, आणि त्याच्यावर अढळ विश्वास ठेवायला हवा. आणि जेव्हा जेव्हा तुमच्या मनात एखादा प्रश्न उभा राहील तेव्हा तो प्रश्न विचारण्याऐवजी म्हणा, प्रभू तू मला उत्तर द्यायला बांधील नाहीयेस, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. कधी कधी मला वाटतं मला हे सहन होणार नाही प्रभू, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे.
आपण देवाला जाब विचारला की सैतानाला आनंद होतो. मला कधीही देवाला प्रश्न विचारताना सापडायचं नाहीये. मला म्हणायचंय, प्रभू मी तुझ्यावर टेकून आहे आणि तू चांगला आहेस. मला कॅन्सर झाला होता काही वर्षांपूर्वी. मी माझ्या वार्षिक तपासणीसाठी डॉक्टरांकडे गेले आणि 3-4 दिवसानंतर मी रुग्णालयात दाखल झाले एक तातडीची शस्त्रक्रिया करण्यासाठी. का देवा, का? मी विश्वासाविषयी शिकवत होते, कॅन्सरग्रस्त लोकांसाठी प्रार्थना करत होते. तेव्हा प्रभू म्हणाला, मला हे ऐकायचं नाहीये, मला तुझ्या मुखातून ऐकायचंय, माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू चांगला आहेस, माझ्यावर प्रीती करतोस, जे तुझ्यावर प्रीती करतात त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी कल्याणकारक होतात. आणि मी ते सारखं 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 वारंवार वारंवार म्हणायचे आणि ते ऑपरेशन पार पडलं. त्यामुळे मला फारच धीर मिळाला. माझ्या सभांचे फक्त 1 किंवा 2 आठवडे चुकले असतील, आता आठवत नाही. माझ्या वाट्याला कोणत्याही प्रकारचं रेडिएशन किंवा किमोथेरपी आली नाही आणि नंतरचे औषधोपचारही नाहीत, कारण कर्करोग माझ्या लासिका ग्रंथींमध्ये गेला नव्हता. देवाची माझ्यावर कृपा होती. मला कळलं की ज्या मुलाने माझे एक्सरेज किंवा माझे मॅमोग्राम वाचले तो त्यामध्ये जर खूप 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 निपुण नसता तर ती गाठ जी खूपच लहान होती ती कुणालाही दिसली नसती, कारण ती एका अवघड ठिकाणी होती आणि ती गाठ झपाट्याने वाढणाऱ्या कर्करोगाची होती. आणि जर मी आणखी एक वर्ष थांबले असते तर तो कॅन्सर पसरला असता माझ्या संपूर्ण शरीरभर. बघा, इथे अस्वस्थ होण्याऐवजी मी प्रभूचे आभार मानले, कारण त्याने माझा जीव वाचवला. मी आभार मानले नसते तर हे माझ्या लक्षातच आलं नसतं. चला आता, धन्यवाद प्रभू, धन्यवाद, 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 धन्यवाद. आमेन. एक सांगू तुम्हाला, कदाचित हे विचित्र वाटेल, पण मी असं म्हणू शकते आणि हे अगदी खरं आहे. कित्येक वर्ष मी हे विधान केलंय की बघा, जेव्हा मी शोषणामधून गेले, देवाने माझा उपयोग केला. मला वाटतं तसं व्हायला नको होतं, मला वाटतं तसं घडायला नको होतं, पण आता मला कळतं की जर तसं झालं नसतं तर आता माझं जीवन कसं असतं. ज्या गोष्टी माझ्यासाठी कठीण होत्या त्या माझ्यासाठी किती सोप्या झाल्या असत्या जर माझ्या वडिलांनी माझ्यावर प्रेम केलं असतं किंवा मला आपल्या मांडीवर बसवलं असतं जिथे मी सुरक्षित असते. मी 3-4 वर्षांपूर्वीचा विचार करते तेव्हा मी कुणाला तरी असं म्हटलं होतं की बघा, माझ्या बाबतीत तसं झालं नसतं तर बरं झालं असतं. आणि हीच गोष्ट माझ्या मनात एखाद्या काट्याप्रमाणे बोचत होती. आणि मग मी विचार केला की जरी मला हे सविस्तरपणे सांगता येत नसलं तरी मी आता असं म्हणणार नाही, कारण प्रामाणिकपणे सांगायचं तर त्या घटनेमुळे माझ्या जीवनात सकारात्मक असा बदल घडलेला आहे. मला नाही कळत की याचं वर्गीकरण कसं करायचं ते, पण मला विश्वास आहे की देव चांगला आहे. आता माझं नीट ऐका, आणि देव इतका चांगला आहे की सैतानाने आपल्या विरुद्ध बनवलेलं प्रत्येक शस्त्र तो सैतानावर उलटवतो आणि जी वस्तू तुमच्या अहितासाठी, विध्वंसासाठी रचली गेली त्या योगेच तो तुमचं भलं करतो. देवाच्या राज्याची वाढ होते आणि अनेकांची आत्मिक उन्नती होते. का? कारण आपला देव हा महान देव आहे. चला आता आपल्या देवाला तुच्छ लेखू नका तुम्ही. आणि बघा बायबल काय म्हणतं, मला तुमचा एक मिनिट घेऊन काही वचनं वाचायची आहेत, कारण बघा आपल्या अवतीभोवती फारच विचित्र गोष्टी घडतायत. आज जिकडे तिकडे लोक देवाच्या शोधात आहेत. तुम्ही देवाला ओळखत नसल्यामुळे मग तुम्हाला माणुसकीचा रंग दिला जातो आणि त्यावर ऐहिकतेचा मुलामा चढवण्यात येतो. त्यांना स्वतःची मनमानीही करायची असते आणि देवासोबत नातंही जोडायचं असतं त्यांना. बघा हे सगळं बोलल्यामुळे मी संकटात सापडेन, पण मला पर्वा नाही. ही माझी सभा आहे, कोण काय म्हणेल याची पर्वा नाही. पण बघा आता बघा, उत्क्रांतीवर विश्वास ठेवण्यासाठी तुमच्यात मठ्ठपणा असायला हवा. बघा डिस्कवरी मेडिकल चॅनलवर मी पुष्कळसे कार्यक्रम पाहते. आपल्या शरीराच्या रचनेचा अभ्यास मला आवडतो आणि शरीरात झालेल्या सूक्ष्म बिघाडांमुळे होणारा त्रास पाहून मी थक्क होते, कारण एक अगदी सूक्ष्म असा अवयव योग्य प्रमाणात शरीराला संप्रेरक पुरवत नसतो. आणि इथेच मला एक सांगायचं आहे, आपण भयप्रद आणि अद्भुतरित्या घडलेलो आहोत. गर्भाशयात लहान बाळाचे इवलेसे हातपाय आणि इवली इवली बोटं कशी काय जुळतात? आम्हाला एक 3 महिन्याचा नातू आहे आणि मला त्याच्याकडे पुन्हा पुन्हा बघावं असं वाटतं की तो कसा इकडे तिकडे बघून असा आश्चर्यचकित होतो, खुदकन हसतो आणि त्याची इवली शिवली अशी ती बोटं आणि त्याचे पिटुकले गुलाबी ओठ आणि सुबक हनुवटी, त्याचे ते गोबरे असे गाल आणि प्रत्येक गोष्ट इतकी सुंदर आहे. हे सगळं कसं घडलं असेल तुम्हाला वाटतं? कारण करोडो वर्षांपूर्वी कुठली तरी पेशी कुठून तरी आली, मग कुणीतरी जीव पाण्यातून वर आला आणि उत्क्रांती झाली आणि करोडो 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 वर्षांनंतर आज आपण इथे आहोत. हा अद्भुत असा मानव प्राणी. ओ, मला नाही पटलं हे. लोक हेच खरं का मानतात माहितीये? कारण त्यांचा देवावर विश्वासच नाही, कारण त्यांना कोणतीच बांधिलकी नकोय आणि त्यांना स्वतःच्या मनाप्रमाणेच वागायचं आहे. मला ठाऊक नाही किती लोक अचानक देवावर विश्वास ठेवतील जर त्यांना हे सांगण्यात आलं की आपली जीवनशैली न बदलताही तुम्ही देवावर विश्वास ठेवू शकता. लोकांना देवावर विश्वास ठेवायचा नाही, कारण त्यांना आपल्या जीवनावर कोणाचाच अधिकार किंवा नियंत्रण नको असतं आणि त्यांना हवी तेव्हा हवी तशी मनमानी करायची असते. आणि त्यामुळेच आज जगामध्ये हा केरकचरा पाहायला मिळतो. नव्या युगाच्या बुरख्याखाली लोक स्वतःसाठी मनाप्रमाणे असा धर्म निर्माण करतायत जो धर्मच नाहीये, ही सगळी मनमानी करण्यासाठी. पण मी तुम्हाला सांगते, न्यायाचा दिवस येत आहे. आपला देव जिवंत आहे आणि आपण सर्व त्याच्यासमोर उभे राहू.
आपण देवासमोर उभे राहून त्याला आपल्या जीवनाचा हिशोब देणार आहोत. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपण जगायला हवं आणि देवाला आवडणाऱ्या गोष्टी करायला हव्यात. हो, लहान असताना मी भयंकर परिस्थितीतून गेले, जे मला तेव्हा समजलं नाही. मनात कटुता असताना मी क्षमा केली. एका अविश्वसनीय गोष्टीने ज्यामुळे माझं जीवन नासलं, ज्यातून सावरायला मला वर्ष लागली. पण एक सांगू का, माझ्या जीवनात अशी वेळ आली की मी फक्त देवाबद्दलच इतरांना सांगायचे आणि आता मी देवाला खरंच ओळखते. मी त्याच्या पुनरुत्थानाचं सामर्थ्य जाणते आणि जे जे पापाच्या दलदलीतून बाहेर काढून तुम्हाला खडकावर नेऊन ठेवतं. <laughs> आणि एक सांगू का, कृपया समजून घ्या, जर तुम्ही आपली प्रिय व्यक्ती, आपलं मूल गमावलं असेल, आपली पत्नी गमावली असेल, किंवा तुम्ही खूप आजारी असाल, धंद्यात तुमचं खूप नुकसान झालं असेल, जर तुमचं शोषण झालंय आणि तुम्हाला काहीही कळत नसेल की तुमच्या जीवनात काय चाललंय, तर हात जोडते, तुम्ही त्याचा वेध घेऊ नका, तर विश्वास ठेवा आणि देवासोबत त्यातून जा आणि तुम्हाला विजयाने बाहेर पडता येईल. आणि तुम्ही म्हणू शकाल, पूर्वी मी फक्त त्याच्याविषयी बोलायचे, पण आता मी त्याला ओळखते आणि मी पुनरुत्थानाचं सामर्थ्य जाणते जे आपल्याला मरणातून बाहेर काढतं, या शरीरात असताना देखील. चला याची ओळख करून घ्या. इथे कुणाला त्याला ओळखायचंय का खऱ्या मनाने? खऱ्या मनाने. मग तुम्ही देवाचं चांगुलपणा अनुभवायला हवा, तुम्ही त्याचं तारणदायी सामर्थ्य सुद्धा अनुभवायला हवं. मला आणखी एक सांगू द्या, एक असा दिवस येतोय जेव्हा हे सगळं संपेल आणि तेव्हा मला सुद्धा तुम्हाला स्वर्गाविषयीची वचनं दाखवता येणार नाहीत. पण ते म्हणतं की तिथे अश्रू नसतील, वेदना नसतील आणि दुःखही नसेल आणि उसासही नसतील. आणि आपण त्याला असं म्हणताना ऐकू, पूर्ण झाले आहे, कारण मीच अल्फा आणि ओमेगा आहे, मीच आदी आणि अंत आहे, आरंभ आणि शेवट आहे. पण आता आपल्याकडे विश्वास आहे. आता आपल्याला अंशतः अंशतः समजतंय, सगळं काही समजत नाहीये. आपण आता आरशात पाहत असल्यासारखं धूसर आणि अंधुक असं पाहतोय आणि आपल्याला स्पष्ट असं दिसत नाहीये. पण आता आपण आपल्या उत्तर न मिळालेल्या प्रश्नांमुळे अतृप्त आणि असमाधानी अजिबात राहता कामा नये. जेव्हा कधी तुमच्या मनात प्रश्न येतो, का देवा का, तेव्हा फक्त उभं राहून म्हणा, काही हरकत नाही. आपण तिथे होतो ते केलं, पुन्हा करणार नाही. मला नवीन संदेश मिळालाय, देवा मी विश्वास ठेवतोय, माझा विश्वास आहे देवा. आमेन. चला प्रभूला गौरव देऊ.
बघा, जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत असता की तुम्हाला काही समजत नाही, आपण सगळेच जण त्यातून जात असतो, तेव्हा एक सांगू का की तुम्ही जाणीवपूर्वक देवावर विश्वास ठेवा. आराखडे बांधत बसू नका, गोंधळून जाऊ नका किंवा माणसांवर विश्वास ठेवू नका, देवावरच विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की देवाला काहीही करणं कठीण नाहीये. बघा, कार्यक्रमाच्या प्रत्येक दिवशी आम्ही तुम्हाला काहीतरी शिक्षण देत असतो वेगळ्या माध्यमातून, CD, DVD, पुस्तकातून. आणि आम्ही हे का करतो? कारण देववचनाने माझं जीवन पूर्णपणे बदललं आणि आत्मिकदृष्ट्या बलवान होण्यासाठी आपल्याला याच अन्नाची गरज आहे. जेव्हा तुम्ही आत्मिकदृष्ट्या बलवान होता, तुम्ही बाहेरून झालेल्या प्रत्येक आक्रमणाचा सामना करू शकता. पण जेव्हा तुम्ही आत्मिकदृष्ट्या अशक्त असता, तेव्हा तुम्ही जीवनाच्या समस्येत गांगरून जाता आणि देवाबरोबरचं आपलं नातं अधिक भक्कम करावं.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.